नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रेमास रंग यावे या मालिकातील कलाकारांची खरी नावे व माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. aakshra हिचं खरं नाव आहे अमिता कुलकर्णी. अमिता कुलकर्णी ही एक भारतीय फॅशन मॉडेल, अभिनेत्री आहे. अमिता कुलकर्णी हिचा जन्म 19 मे 1995 मुंबई येथे झाला. अमिता कुलकर्णी ही प्रेमास रंग यावे या मालिकेत मुख्य भूमिकेत आहे, म्हणजेच aakshra. aakshra ही प्रेमास रंग यावे या मालिकेपासून ओळखली जाते. आणि आता दुसरं नाव आहे सुंदर. याचं खरं नाव आहे रोहित शिवलकर. रोहित शिवलकर हा एक मराठी अभिनेता आहे. त्याने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. प्रेमास रंग यावे या मालिकेत तो मुख्य भूमिकेत आहे, म्हणजे सुंदरच्या, आणि तो प्रेमास रंग यावे या मालिकेपासून ओळखला जातो. आणि आता दुसरं नाव आहे शर्वरी. तिचं खरं नाव आहे गौरी कुलकर्णी. तिचा जन्म 3 एप्रिल 2001 अहमदनगर येथे झाला. गौरी कुलकर्णी हिने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. गौरी कुलकर्णी ही प्रेमास रंग यावे या मालिकेपासून ओळखली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला प्रेमास रंग यावे ही मालिका आणि त्यातील कलाकार आवडतात का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.